की त्यांनी आपली जागा सोडू नये. तसेच यूट्यूबचे चॅनलचे विश्वास गायकवाड यांना सुद्धा मी विनंती करतो की तुम्ही सुद्धा जागा सोडू नये. तसेच DJ operator Devidas Gangurde यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपली जागा सोडू नये. तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव आज बौद्ध विकास सामाजिक संस्थेच्या वतीने आणि बौद्ध विकास महिला मंडळाच्या वतीने इथे आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला सर्व विभागातील कार्यकर्त्यांनी, रहिवाशांनी आणि सर्वात जास्त रसिक श्रोत्यांनी जो भरपूर आपलं योगदान दिलं त्याबद्दल मी सर्वप्रथम या रसिक श्रोत्यांचं आणि विभागातील रहिवाशांचं, कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो. तसेच या कार्यक्रमानिमित्त गेली 20 मार्च ते 18 मे म्हणजे जवळजवळ 2 महिने या कार्यक्रमाला मेहनत करणारे हे जे सर्व कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्याचा खरोखर नाव घेऊन सन्मान झालाच पाहिजे. त्या अनुषंगाने मी आज या कार्यकर्त्यांचं नाव घेतो आणि त्या कार्यकर्त्यांचा खरोखरच मी आभार मानतो. सर्वप्रथम मी आपल्या बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किरण भाऊ शिंदे, तसेच स्वतः मी बाळासाहेब जगताप सेक्रेटरी आहे, तसेच खजिनदार अनिल अभंग, हिशोब तपासणी प्रशांत निकम, उपाध्यक्ष मनोजभाई निकम, विकास शिंदे, विवेक निकम, विनोद निकम, उपसेक्रेटरी साहिल जगताप, कबीर शिंदे, निलेश कांबळे, राहुल निकम, उपखजिनदार समाधान तांबे, सुशांत शिंदे, प्रथम तांबे, सुहास रोकडे, हिशोब तपासणी संदीप मोतीराम निकम, दीपक निकम, गौतम शिंदे, नंदू वारे, प्रमुख सल्लागार सत्येंद्र आडांगळे, नागेश काकडे, मल्हारी शिंदे, गणेश शिंदे, गणेश काकडे, जगदीश साळवे, तसेच कार्याध्यक्ष म्हणून सुभाष कांबळे, अनिकेत मोरे, करण शिंदे, स्वागत अध्यक्ष म्हणून वैभव गांगुर्डे, अजय निकम, भावेश कांबळे, तसेच विशेष सहकार्य म्हणून विनायक तांबे, देवीदास गांगुर्डे आमचे DJ master, Yashwant Ingale, Sanjay Kothambire, Atul Gangurde, Vijay Shejwal, Mayur Jagtap, Sumit Bhalerao, Chetan Jagtap, Kiran Kamble, Siddharth Shinde, Nikitesh Bhalerao, Sachin Golsale, Sanjog Nikam, Amol Gangurde, Nayan Jadhav, Ravi Pawar, Ajay Sonawane, Santosh Pagare, Abhinay Anagale, Pratham Jadhav, Salim Shaikh, Sachin Borade, Amit Nikam, Sanjay Dhule, Santosh Gaikwad, Rohit Gaikwad आणि असंख्य नावं असे आहेत की ह्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सहकार्य केलेलं आहे. अशी जवळजवळ 250 ते 300 नावं आहेत. वेळ कमी असल्यामुळे ही सर्व नावं मी घेत नाही, तरीसुद्धा या सर्व कार्यकर्त्यांचं योगदान आम्हा सर्व सामाजिक संस्थेला लाभलेलं आहे आणि या कार्यक्रमाची जी शोभा वाढलेली आहे या 2 महिन्यामध्ये असंख्य परिश्रम घेऊन या सर्व कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी पार पडलेला आहे. तरीसुद्धा मी या आजच्या या शुभदिनी मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक अशोकजी निकाळजे यांचा सत्कार आमच्या बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आयुष्यमान किरण शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी अशोकजी निकाळजे यांचा सत्कार करावा. किरण शिंदे, किरण शिंदे सत्कार.
जा तिकडे.
मी बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आयुष्यमान किरण शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी अशोकजी निकाळजे यांना फुलगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा. तसेच मी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका आयुष्यमती सुहासिनी शिंदे यांचा सत्कार बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष आयुष्यमान मनोज भाई निकम यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका सुहासिनी शिंदे यांचा सत्कार करावा.
तसेच मी विवेक निकम यांना विनंती करतो की आपले विश्वास गायकवाड जे यूट्यूब चॅनलचे जे त्यांनी दिवसभर मेहनत करून यूट्यूब चॅनल आपला चालवलेला आहे आणि हा यूट्यूब चॅनल जो अख्ख्या जगामध्ये फेमस होणार आहे, त्या बौद्ध विकास सामाजिक संस्थेचं नाव विश्वास गायकवाड यांच्या माध्यमातून फेमस होणार आहे, त्यांचा सत्कार तुम्ही करावा. तसेच आपले DJ operator Devidas Gangurde, DJ operator Devidas Gangurde यांचा सत्कार मी आयुष्यमान मल्हार शिंदे यांना विनंती करतो की डीजे ऑपरेटर देवीदास गांगुर्डे यांचा सत्कार करावा. धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमानिमित्त या कार्यक्रमाला जसा पुरुष कार्यकर्त्यांचा सहभाग असतो तसाच महिला कार्यकर्त्यांचाही सहभाग असतो. महिला कार्यकर्त्यांच्या ज्येष्ठ महिला कार्यकर्त्या विमलबाई शिंदे, कांताबाई जाधव, मंदाबाई तांबे, आमच्या महिला मंडळाचे अध्यक्ष प्रमिला मोरे, तसेच आता बऱ्याचशा महिला आहेत, मला काही जास्त महिलांचं नाव माहीत नाही, तरी सुद्धा सर्व महिला ज्या उपस्थित समोर आहेत या सर्व महिलांचं बौद्ध विकास सामाजिक संस्थेच्या वतीने मी आभार मानतो आणि सर्वांनी टाळ्याच्या गजरात या महिला मंडळाचं स्वागत करावे. तर ही खरी खरी ताकद आपली आहे महिला मंडळाची. तसेच काही देणगीदार आहेत आपले, आशाबाई अस्वारे आहे किंवा मीराताई मनवर आहे, अशा काही महिला आहेत, भगिनी आहेत आपल्या, तर त्या आपल्या सामाजिक कार्याला हातभार लावतात, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मी आभार मानतो. आणि तसेच घाटकोपर पोलीस स्टेशन बीट क्रमांक 3, अडाणी इलेक्ट्रिक तसेच महानगरपालिका एनवॉर्ड, तसेच अब्रारभाई केबलवाले त्यांनी 8 दिवस सतत आपली ॲड, या कार्यक्रमाची ॲड टीव्हीला चालवली. अशा असंख्य ज्ञात अज्ञात बौद्ध विकास सामाजिक संस्थेला मदत करणाऱ्या सर्व लोकांचे मी आज इथं आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी इथे जाहीर करतो. असंच प्रेम, स्नेह आणि आपुलकी याही पुढे आपली सर्वांची इथे असेल अशी मी अपेक्षा करतो.
सगळ्यात शेवटी आलात तुम्ही, कार्यक्रम संपल्याच्या नंतर तुमचाही आभार मानतो. अगोदरही आभार मानले, आताही आभार मानतो. सर्वांनी पोलीसवाल्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करावे. अशीच कृपादृष्टी याच्याही पुढे असावी आपली, अशी मी आशा बाळगतो. आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. जय भीम, जय भीम, जय भीम.